नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, केळी पपईच्या नुकसानीची भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली, बारावीचा निकाल मंगळवारी म्हणजे आज. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पावसाचे वातावरण कायम, देशातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा कायम. त्यानंतरची बातमी आहे, कांदा प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवारांकडून सरकारचं कौतुक. त्यानंतरची बातमी आहे, पूर्वमोसमी पावसाच्या तडाख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात दानादान. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीच्या दुष्काळी भागात चारा प्रश्न गंभीर, चार महिन्यात दूध उत्पादनात मोठी घट. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमध्ये कांदा आणि टोमॅटोच्या माळ्या गळ्यात घालून निषेध, तर मेहुणे ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. त्यानंतरची बातमी आहे, कोबी वदरला, काकडी उतरली, कांदा बटाटा लसूण स्थिर, आंबा झाला स्वस्त. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पूर्व हंगामी कापूस लागवडीची तयारी वेगात. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा अकोल्यात पूर्वमौसमी पावसाचा धुमाकूळ सुरूच. त्यानंतरची बातमी आहे, नगरमध्ये चिंचेची आवक, दरातही घसरण. त्यानंतरची बातमी आहे, धरणे आटली, चोपन्न प्रकल्प मृत्यूसाठ्यात, बावन्न कोरडे, जूनमध्ये वेळेवर पाऊस झाल्यास शेतकऱ्यांची आणि सामान्यांची चिंता मिटेल. त्यानंतरची बातमी आहे, Maharashtra त नऊ ते सोळा जून दरम्यान मान्सूनचा प्रवेश, एकतीस मे केरळमध्ये, राजस्थानात पंचवीस जून ते सहा जुलैपर्यंत यंदा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, केंद्राच्या साथी पोर्टलद्वारे राज्यात बियाणांची विक्री, देशातील प्रायोगिक तत्वावरील प्रयोग Maharashtra त, बीज उत्पादन ते बियाणे विक्रीचा उगम शेतकऱ्यांना कळणार. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज सकाळी तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.